मित्रांनो, Baba Ramdev यांच्या पतंजली दिव्य फार्मसी कंपनीच्या 14 उत्पादनांवर बंदी घालण्यात आली असून दिशाभूल करणाऱ्या जाहिराती केल्याने या उत्पादनांवर बंदी घालण्यात आल्याचं समोर आलं आहे. मित्रांनो, अत्यंत गाजावाजा करून योग गुरु Baba Ramdev यांनी पतंजलीची वेगवेगळी उत्पादने बाजारात आणली. आपली उत्पादने इतरांपेक्षा वेगळी असून नैसर्गिक वनस्पतींपासून बनवण्यात आल्याचा दावाही केला. त्यासाठी कोट्यावधींच्या जाहिराती सुद्धा केल्या. मात्र पतंजलीच्या उत्पादनांचा पर्दाफाश झाला आहे. मित्रांनो, पतंजलीच्या एक दोन नाही तर तब्बल 14 उत्पादनांवर बंदी घालण्यात आली आहे. मित्रांनो, पतंजलीच्या ज्या उत्पादनांवर बंदी घालण्यात आली आहे त्यामध्ये पतंजली दिव्य I drop, Swasari gold, Swasari Vati, ब्रोक्रॉम, स्वसारी प्रवाही, स्वसारी अवलेह, मुक्तावटी एक्स्ट्रा पॉवर, लिपिडॉम, BP grit, Madhugrit, Madhunashini Vati extra power, Livamrit advance, Livogrit आणि आयग्रिट गोल्ड यांचा समावेश आहे. मित्रांनो, उत्तराखंड सरकारने ही कार्यवाही केली. याशिवाय योग गुरु Baba Ramdev, आचार्य बाळकृष्ण आणि पतंजली यांच्या विरोधात ड्रग्ज आणि मॅजिक रेमेडीज कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी फौजदारी तक्रारही दाखल करण्यात आली आहे. पतंजलीने मात्र यावर सध्या कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. महत्त्वाचे म्हणजे गेल्याच महिन्यात दिशाभूल जाहिराती केल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने पतंजली आयुर्वेद कंपनीला चांगलेच फटकारले होते. तसंच जाहीर माफी मागण्याचे आदेशही दिले होते. पतंजलीवर केरळ उत्पादनांच्याच फसवेगिरीचा आरोप नाही, तर GST विभागानेही पतंजलीला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. मित्रांनो, आता यातून पतंजली धडा घेणार का हेच पाहणे गरजेचे ठरेल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.